नमो बुद्धाय, जे बी मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर प्रेग्नेन्सीचा आठवा महिना आणि मला घरचे कामं. तर आता कामं तर करायला आता रोजचेच कामं आहे, ते तर करावंच लागतील. प्रेग्नेन्सीचा आठवा महिना असो की नववा असो की सातवा असो, कोणताही असो. पण कसं असते, प्र पहिले जसं मी काम करत आले, व्हिडिओ शूट करत आली की रोजच्या दिवसाला व्हिडिओ अपलोडही केला म्या. पण आता आता नाही होत नाही होत त्या कारणानं मग थोडंसं मला विचार करूनच व्हिडिओ काढावे लागतात. आणि त्यात आशूले अशी सवय लागली फोनची. मी मी आता त्याला आजपर्यंत काही फोन दिला नाही, पण मला नणद घरी आल्या होत्या तर त्याचे लेकरं फोन पाहत, तर मग त्याच्या लेकराचं पाहू पाहू तोही फोन घेणं शिकला. तर मग तेव्हापासून आई फोन दे, आई फोन दे, किंवा मग त्याला फोन दिसला तर मग म्हणजे मी जर कुठेतरी फोन ठेवून जर शूट करत असली तर मग तो फोन घेऊन जाणं, त्या फोनवर पाहणं, नाही दिलं तर मग रडणं, तर त्याचे असे वेगळेच नाटकं सुरू आहेत. त्या कारणानं माहीत आहे का, तो झोपला त्याच टायमाला मला व्हिडिओ काढणं असते किंवा एडिट करणं असते. त्याच्या व्यतिरिक्त मीही फोनला हात लावत नाही आणि आशूचे बाबाही फोनला हात लावत नाही. जो तो आशू जर जागी असला, घरी असला तर अजिबात आम्ही दोघंही फोनला हात लावत नाही, जेणेकरून त्याच्या हातात तो फोन पडला नाही पाहिजे. कारण सध्या तो लहान आहे आणि लहान अस असताना त्याला जर फोन दिला तर आता लेकरू आहे ते, ते फोनमध्ये दुसरं काही काही त्याला दिसते ते तर पाहणारच. आता मोठ्या माणसाला लत लागते फोनची, तर ते तर लेकरू आहे. आणि अजून कसं ते आत्तापणापासून जर त्यांना फोन पाहिला तर अजून त्याच्या डोळ्यावर परिणाम म्हणा, त्याच्या मानसिक स्थितीवर परिणाम म्हणा, मग तो जे फोनमध्ये पाहतनं पाहते तेच करीन, हे अशा गोष्टी मग आता लेकरासोबत साहजिक असतात. त्या कारणानं आशूच्या बाबाचं मले स्ट्रिक्ट अशी वॉर्निंग आहे की अजिबात आशूच्या समोर फोन घ्यायचा नाही. तर व्हिडिओ काढायचे आहेत, शूट करायचे आहेत, तर तू आशू झोपला किंवा कुठेतरी बाहेर गेला खेळायला त्याच टायमात तू तू व्हिडिओ शूट कर. आता त्या कारणानं मले आता मला रुटीन म्हणा किंवा मग आता काही दुसरे काही व्हिडिओ असले तर मग ते शूटच करता येत नाही, कारण आशूच्यानं. आणि कसं मला जास्त वाटते की व्हिडिओ शूट केल्यापेक्षा किंवा मग तुमच्यासोबत vlog मी तर शेअर करतोच, पण daily vlog तुमच्यासोबत शेअर केल्यापेक्षा मला पोरावर जास्त लक्ष देणं मला ज थोडंसं महत्त्वाचं वाटलं. आणि आशूच्या बाबाचं बोलणंही मला त्याच टायमाला महत्त्वाचं वाटलं की ते ते जे बोलले ते खरंच बोलले, कारण लेकराच्या मानसिक म्हणजे नाही का ते त्याच्या दिमागावर जरासा असर झाला म्हणा की मग आता त्या मानसिक रोगी झाला एखाद्या टायमाले. असे कितीक यूट्यूबवर व्हिडिओ पाहिले म्या की असं लेकराला फोन दिल्या कारणानं त्याची मानसिकता बिघडली, मानसिकता त्याची खराब झाली. तर आमच्या लेकराचं असं काही झालं नाही पाहिजे म्हणून आम्ही इग्नोर करतो. मी तर सध्या इग्नोरच करू राहिले काढणं किंवा मग त्याच्यासमोर फोन वापरणं, आशूच्या समोर फोन वापरणं जास्त आमचं इग्नोर करणं सुरू आहे, आशूच्या बाबाचं आणि मला दोघांचंही.
तरीही मी तो झोपेल असला की थोड्याफार व्हिडिओ ते आता काढून तुमच्यासोबत शेअर करायचे असतात, म्हणून मी थोडे थोडे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत करण्याचा मी प्रयत्न करू राहिली. तर इथं मला संध्याकाळचं रुटीन मी तुमच्यासोबत थोडंफार शेअर केलं, कारण अभय आलं होतं अभय आलं होतं तर थोडंसं इंधन चुलीपाशी नेऊन ठेवलं, त्याचबरोबर मग काही कपडे होते त्याच्या घड्या वगैरे करून ठेवल्या. आणि इथं जर तुम्हाला दिसत असेल आशू झोक्यातच होता, झोपेल होता, त्याच टायमाला व्हिडिओ शूट करणं सुरू होतं. आता तो उठला होता तर त्याचं कसं मूड थोडंसं खराब झालं होतं. तर आता दुसऱ्या दिवशी आमच्या घरी पाहुणे येणार होते, तर त्याआधी थोडंसं हे पाहून घ्या, कारण आमच्या घरी तीळ आमच्या वावरात लय पेरले होते, पण तेवढ्या मोठ्या तिळातून फक्त एवढेच तीळ आमच्या घरापर्यंत पोचले. म्हणजे काही फवाऱ्याच्यानं गेले, काही तसे फेर मारल्याच्यानं गेले, काही निघालेच नाही, काही आलेच नाही. तर फक्त एवढेसेच तिळाची पेंडी निघाली आणि त्याच्यात काही नाही, दोन तीन मुठाच तीळ निघाले फक्त, त्याच्यासमोर काही नाही. तर इथं तेच तीळ झटकून घेतले होते म्या, कारण मी दिवाळीला जेव्हा गेली होती आईच्या घरी तर दिवाळीच्या अगोदर ते आणून ठेवलं होतं आणि दिवाळीहून मी तिकडून आली तर तोपर्यंत ते त्याच्यात तीळ बऱ्यापैकी आले होते. म्हणजे ते जे असते तिळाची बोंडी म्हणा, ते निघून आली होती. तर तेवढे तीळ म्या झटकून घेतले, कारण मग अजून पाणी आलं असतं तर मग ते तीळ निघाले नसते त्या झाडातून बाहेर, म्हणून मी ते झटकून घेतले तेवढ्यापुरते. आता इथं थोडेसेच तीळ होते म्हणून कसं तुमच्यासोबत जास्त ते शेअर करता आलं नाही, कारण थोडेसेच होते. तर खाऊनही पाहिले तर चांगले वाटले मस्त, म्हणजे घरच्या वावरातले असले की चांगलेच वाटतात ना शेवटी. तर इथं थोडेसेच झाले होते म्हणून त्याच्यात टाकले. आणि हे दुसऱ्या साईड जे दिसत असेल तुम्हाला, हे सोयाबीनचा सर्वा आहे. घरच्या वावरातलं सोयाबीन जसं काढलं तर सोंगल्यावर जे म्हणजे सोयाबीन उचलताना जे डांगा पडतात तर ते ते सर्व उचलून आणला होता आत्याबाईनं घरी. आता कसं वावरातलं काही कामं घरी आणले की पसारा होतेच, दांगडं होतेच दारात. तर सध्या तरी आमच्या घरात म्हणा दारात म्हणा बऱ्यापैकी दांगडो आहे, म्हणजे पसारा आहे. कारण घरात एक साईड कापूस आहे, एक साईड गव्हाचे कट्टे आहेत, आता आता सोयाबीन आहे. तर हे असे तीळ निघाले होते, पाहून घ्या. जास्त ना ते एक दोन मुठच भरल्या होत्या, जास्त तर काही नव्हते. तर असे हे तीळ घरच्या वावरातले. आणि त्याचसोबत आशू उठला होता तर त्याची रिंग रिंग अशी सुरू होती, मला मागं तर तुम्ही पहा त्याची रिंग रिंग कशी सुरू होती. ड्रेस पकडून आई आई त्याचं सुरू होतं.
झोपेतून उठला तो.
तर हा आहे आजचा vlog, तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
ये ये ये.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.